ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिताजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचा यंदाचा 75वा वार्षिक निरंकारी संत समागम जानेवारी महिन्याच्या 26, 27 व 28 दरम्यान हिंगणा येथील MEDC मिहानमधील सेक्टर 12A, 14 व 15 मैदानावर संपन्न होणार आहे. या भव्य आध्यात्मिक निरंकारी संत समागमच्या आयोजनाची पूर्वतयारी करण्यासाठी स्वेच्छासेवांचे विधिवत उद्घाटन रविवारी संत निरंकारी मंडळाचे प्रचार प्रसार विभागाचे मेंबर इन्चार्ज मोहन छाबरा यांच्या हस्ते उल्हासपूर्ण वातावरणात संपन्न झालं. यावेळी नागपूरसह संपूर्ण विदर्भ तसेच मुंबईसह महाराष्ट्राच्या विविध भागातून हजारोंच्या संख्येने भाविक भक्तगण उपस्थित होते. दररोज या ठिकाणी नागपूरसह महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून निरंकारी भक्तगण टप्प्याटप्प्याने येऊन मोठ्या तन्मयतेने संत समागमच्या पूर्वतयारीमध्ये श्रमरूपाने आपलं योगदान सेवा रूपाने देणार आहेत. झालेल्या उद्घाटन प्रसंगी वित्त विभागाचे मेंबर इन्चार्ज जोगिंदर मनचंदा, प्रचार प्रसार कॉर्डिनेटर डॉक्टर दर्शन सिंह, समागम समितीचे चेअरमन शंभूनाथ तिवारी, समन्वयक किशन नागदेवे, सेवादलचे केंद्रीय अधिकारी सर्वशी गुलेरिया, सुरेंद्र दत्ता, समागम कमिटीचे सदस्य, केंद्रीय संचालक तसेच राज्याच्या विविध भागातून सेवादल सदस्य उपस्थित होते. समागमचे हे पर्व मानवाला ब्रह्मानुभूतीद्वारे आत्मानुभूती करून स्वतःचा दर्जा उंचावण्याची सुसंधी प्रदान करत असते, ज्यायोगे मनुष्य स्वतः सुंदर जीवन जगून धरतीसाठी सुद्धा एक वरदान बनून जातो, असे उद्गार महाराष्ट्र मेंबर इन्चार्ज प्रचार प्रसार मोहन छाबरा यांनी काढले.
गुरु माता सुदीक्षा जी महाराज की असीम कृपा से महाराष्ट्र का 57 समागम नागपुर में सदगुरु ने कृपा करी है और ये आगामी जनवरी की 26, 27 और 28 तारीख को ये संपन्न होने जा रहा है। और संत निरंकारी मिशन यूनिवर्सल ब्रदरहुड का मिशन है, प्रेम का मिशन है, भाईचारे का मिशन है, शांति का मिशन है। और ये वही संदेश जो सदियों सदियों से संतों ने, महापुरुषों ने जो एक विश्व बंधुत्व का एक बात हमेशा से समझाने का प्रयास किया, इंसान को इंसान के करीब लाने का प्रयास किया। और इंसान तभी एक दूसरे ये जितनी भी दीवारें हैं मनों की, वैर की, ईर्ष्या की, नेगेटिविटी की, तब होता है संभव जब इंसान ईश्वर के साथ नाता जोड़ता है, परम पिता परमात्मा के साथ नाता जोड़ता है। एक पिता एकस के हम बालक। तो आज यहाँ जो एक बरसों से संत निरंकारी मिशन का ये पूरे विश्व को ये then दी जा रही है, तो यही then आज इस महाराष्ट्र के क्षेत्र में भी सदगुरु की कृपा से ये देने का प्रयास किया जाएगा इस समागम के द्वारा।
सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तथा निरंकारी राजपिताजी यांच्या छत्रछायेत दिनांक 26, 27, 28 जानेवारीला इथं याच ग्राउंडवर सुमठाणा मिहान नागपूर इथं आपला संत समागम, महाराष्ट्राचा 57वा संत समागम संपन्न होणार आहे. या समागमाचा उद्देश एकच आहे की मानव मन हे अंतर्मन सुखी समाधानी होऊन परिपूर्ण होऊन विश्वाच्या शांतीसाठी, शांती स्थापनेसाठी दिव्य संदेश जनमानसामध्ये, जनाजनामध्ये पोहोचावा, हाच संत समागमाचा मेन उद्देश आहे. आणि या संत समागमामध्ये सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मध्य भारताच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने भाविक इथे येणार आहेत. आज विश्वामध्ये स्वतःची ओळख नसल्यामुळे भौतिकतेच्या मागे माणूस धावून अंतर्मन दुखी करत आहे आणि त्याच्यामुळे कितीही संपन्न झाला, किती भौतिक विकास झाला तरी माणूस माणसाचा वैरी बनलेला आहे आणि अशांतता आपण सगळ्या विश्वामध्ये पाहत आहोत. ती शांतता कशी येईल? तर एक ईश्वराला ओळखून सगळे एक होते. विश्वबंधुता, वसुधैव कुटुंबकम, विश्वशांती याच मार्गासाठी त्या दिव्य संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचावा, स्वतःची ओळख सगळ्यांना व्हावी, देवाची ओळख, देव एक आहे आणि त्याला ओळखून सगळे एक होऊ शकतात, ते एकात्मिकतेचा संदेश देण्यासाठी या संत समागमाचं आयोजन.
माता सुदीक्षाजी महाराज यांच्या पावन कृपा आशीर्वादाने महाराष्ट्राचा 57वा संत समागम जानेवारी महिन्याच्या 26, 27, 28, 29 या दिवशी नागपूर या ठिकाणी साजरा होत आहे. आणि ह्याची पूर्वतयारी करण्यासाठी 1 डिसेंबर 2023 पासून नागपूर, गडचिरोली या क्षेत्रातील सर्व सेवालचे बंधू भगिनी व सत्संगाचे महात्मा यांनी या ठिकाणी येऊन सेवा शुभारंभ केलेला आहे. आजचा हा सेवेचा शुभारंभ 24 तारखेला जरी असला तरी याची पूर्वतयारी म्हणून 1 डिसेंबर पासूनच या ठिकाणी सेवा सुरू झालेली आहे. प्रत्येक आठवड्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून, विशेषतः मुंबईतून, नवी मुंबईतून, रायगड, रत्नागिरी, गोवा, त्याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, विदर्भ आणि मराठवाडा या प्रत्येक जिल्ह्यातून सेवालचे संत महात्मा या ठिकाणी उपस्थित राहून सेवा करणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या जवळ असणारा मध्य प्रदेश इथून जबलपूर, छत्तीसगड येथून दुर्ग व तेलंगणा येथून हैदराबाद या ठिकाणाहून देखील सेवालचे संत महात्मा या ठिकाणी पोहोचून त्या सर्व समागमाची तयारी पार पाडणार आहेत. समागमच्या तयारीसाठी प्रत्येक आठवड्याला 1000 ते 1500 या संख्येमध्ये स्वयंसेवक व साधसंगत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.